नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. प्रत्येक राजकीय पक्षाचा एक टॉपमोस्ट नेता असतो. काँग्रेसच्या सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, आपल्या या राज्यामध्ये शरद पवार हे राष्ट्रवादीचे असतील, अजितदादा त्यांच्या राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे एकनाथ शिंदे असतील, तिकडे उद्धव ठाकरे असतील, इकडे भारतीय जनता पक्षामध्ये थेट नरेंद्र मोदी असतील. प्रत्येक पक्षामध्ये जो टॉपमोस्ट नेता असतो, जो त्या साऱ्यांचा महागुरू असतो, महानेता असतो, त्या महानेत्याच्या पुढून आणि मागून कधीही जायचं नसतं. ज्या पद्धतीनं गाढवाच्या मागून जायचं नसतं, त्या पद्धतीनं त्या नेत्याच्या पुढून जायचं नसतं, अन्यथा लात बसते. मित्रांनो, अनेक प्रसंग त्यावर मला सांगता येतील. 1998-99 दरम्यान मनोहर जोशी या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या चिरंजीवांनी त्यांचा शिवाजी पार्कवर भव्य सत्कार घेण्याचं ठरवलं. उन्मेष जोशींनी ठरवलं की आपल्या वडिलांचा मुख्यमंत्री या नात्यानं बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते सत्कार घडवून आणायचा. पंतांचा मला आणि भाऊ तोरसेकरांना फोन आला की बाकी मीडियाची मला फारशी काळजी नाही, पण तुम्ही दोघं नक्की या. आम्ही त्या कार्यक्रमाला गेलो, बऱ्यापैकी पुढल्या रांगेत बसलो आणि साऱ्यांची भाषणं कान देऊन ऐकत होतो. जेव्हा मनोहर जोशींचं भाषण झालं, त्या भाषणातून त्यांनी मी बाळासाहेबांपेक्षा कसा मोठा किंवा कसा निष्कलंक हे अप्रत्यक्ष त्या भाषणातून सूचित केलं. जे वाक्य बाळासाहेब ठाकरेंना झोंबलं, इतरांच्याही ते लक्षात आलं. भाऊ तोरसेकर मला क्षणार्धात म्हणाले की hemantjoshi, पुढल्या काही दिवसामध्ये पंतांचं काही खरं नाही. आणि नेमकं त्यानंतर तेच घडलं. पंत बाळासाहेबांच्या पुढे जायला निघाले, त्यामुळे ते मुख्यमंत्रीपदावरून पायउतार झाले. 2004 ते 2014 सतत 10 वर्ष छगन भुजबळ सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते.
म्हणजे तिकडे शरद पवार दिल्लीत असताना किंवा इकडे विलासराव, सुशील कुमार, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण असे लागोपाठ चार चार मुख्यमंत्री असताना लागोपाठ ते सारे मुख्यमंत्री झाले, पण भुजबळ त्याच ठिकाणी होते, त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याची धुरा होती. याच भुजबळांनी तिकडे शरद पवार दिल्लीत असताना आपल्या या राज्यामध्ये महात्मा फुले समता परिषदेचं काम वाढवलं, त्याचं कार्यक्षेत्र वाढवलं. समता परिषदेला फार मोठी बळकटी त्या दरम्यान राज्यात आली. भुजबळ हे तेव्हापासून खऱ्या अर्थानं ओबीसींचे आपल्या राज्यातले मोठे नेते म्हणून ओळखल्या जायला लागले. भुजबळ इथेच थांबले नाही, कारण त्यांच्याकडे तोपर्यंत प्रचंड पैसा आला होता. त्यांनी स्वतःची एक मोठी ताकद निर्माण केली होती. अप्रत्यक्ष त्यांनी शरद पवारांना देखील आव्हान दिलं होतं. भुजबळांनी देखील त्या मनोहर जोशीं पद्धतीनं चूक केली. त्यांनी तिकडे शरद पवार दिल्लीत मंत्री असताना समता परिषदेचा, महात्मा फुले समता परिषदेचा दिल्लीमध्ये फार मोठा मेळावा घेतला. अतिप्रचंड गर्दी होती. साऱ्या देशात त्या मेळाव्याचं कौतुक झालं, सारे अवाक झाले. शरद पवार खजील झाले, अस्वस्थ झाले, कारण शरद पवारांच्या पुढे भुजबळ जायला निघाले. त्यानंतर लागोपाठ भुजबळांनी दुसरा मेळावा लखनौला घेतला, तो दिल्लीपेक्षा प्रचंड होता. म्हणजे ज्या काळी, ज्यावेळी शरद पवार पंतप्रधानांच्या शर्यतीत होते, त्या दरम्यान त्यांचाच हा नेता त्यांच्या पुढे जाऊ पाहत होता. थोडक्यात काय, तर भुजबळ हे शरद पवारांपेक्षा मोठे किंवा पुढे जाणारे नेते असं काहीसं चित्र निर्माण झालं होतं. आणि त्यानंतर नेमकं तेच घडलं. शरद पवारांनी भुजबळांना फटाके लावले आणि भुजबळांचं त्यातून फार मोठं राजकीय नुकसान झालं. त्यांच्यावर राजकीयदृष्ट्या अनेक वाईट प्रसंग ओढवले. भुजबळांची बऱ्यापैकी पिछाट झाली. इजाबिजा मित्रांनो, या दिवसामध्ये मी त्याचमुळे अस्वस्थ आहे. म्हणजे 25 सप्टेंबरच्या त्या जाहिराती, मुख्यमंत्री फडणवीसांच्या जाहिराती, त्यांच्या एका मित्रानं किंवा त्यांच्या एका कार्यकर्त्यानं, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या एका शक्तिशाली, बलाढ्य आणि अतिश्रीमंत त्यांच्या सख्यानं त्या जाहिराती उत्साहाच्या भरात छापून आणल्या. पण आता मला तीच भीती वाटायला लागली आहे, कारण त्या जाहिरातींमधून मी कसा मोदींच्या पुढे किंवा मोदींपेक्षा मोठा या पद्धतीच्या तक्रारी या राज्यातल्या फडणवीसांच्या विरोधकांनी शहा आणि मोदी यांच्यापर्यंत पुराव्यांसहित पोचवायला सुरुवात केलेली आहे. माझी त्यावर तंतोतंत माहिती आहे आणि इथेच मी काळजीत पडलो आहे. देव करो कुठलंही वाईट घडता कामा नये, कोणतीही वाईट बातमी कानावर पडता कामा नये. कारण समजा एखादं बाळ असतं आणि ते अंगावर दूध पित असतं. अंगावर दूध पिणाऱ्या बाळाची आई जर अचानक त्याला सोडून गेली तर ते बाळाची जी वाईट अवस्था होते, किंवा एखादी स्त्री तिच्या पोटी 4 मुलं आणि तिचा कमावता नवरा एकाएकी देवाघरी निघून जातो, त्यानंतर त्या स्त्रीची आणि तिच्या मुलांची जे हालअपेष्टा त्यांना सहन कराव्या लागतात, तेच नेमकं उद्या या राज्याच्या बाबतीत किंवा आपल्या या राज्यातल्या प्रत्येक माणसाच्या बाबतीत घडू शकतं. कारण त्या आईसारखा, त्या बापासारखा हा देवेंद्र फडणवीस त्यानं फार मोठा पसरा मांडून ठेवला आहे. त्याच्या अनेक योजना, त्याच्या आयडियाज कागदावर आहेत, पूर्णत्वाला जात आहेत. काही प्रकल्प त्यांनी हाती घेतले आहेत. आमूलाग्र बदल आपल्या या राज्यामध्ये केवळ फक्त आणि फक्त फडणवीसांमुळे घडतो आहे, ही वस्तुस्थिती कोणीही नाकारत नाही. आणि त्यातूनच देवेंद्र फडणवीस विरोधक असतील किंवा पक्षातले सत्ताधारी असतील, त्या साऱ्यांचे लाडके आहेत. प्रत्येक व्यक्तीला फडणवीस अगदी मनापासून आवडत आहेत. त्यामुळे नेमकी तीच भीती वाटते की त्या चिल्या पिल्यांना सोडून जाणारा बाप किंवा ती अचानक बाळाला अंगावर दूध पाजणारी आई जशी निघून जाते आणि मुलं अनाथ होतात, उद्या जर या अशा तक्रारीतून किंवा या पद्धतीच्या जेलसीतून किंवा प्रसंगी तिकडे शहा आणि मोदी जर शरद पवार बाळासाहेब ठाकरे पद्धतीनं अस्वस्थ झाले आणि चुकून माकून जर फडणवीसांना दिल्लीत घेऊन गेले, त्या पद्धतीच्या अनेक वाईट साईड बातम्या कानावर पडतायत म्हणून काळजीत आहे.
मित्रांनो, पत्रकार हा गाव न्हाव्यासारखा असतो. मुख्यमंत्री कोण आहे ते महत्त्वाचं नसतं. किंबहुना जेव्हा केव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतात तेव्हा फक्त त्यांच्या भल्यासाठी डोळ्यात तेल घालून माझ्यासारखे काही त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारे पत्रकार झटत असतात, विना अपेक्षा, कुठल्याही अपेक्षा नाही. किंबहुना फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर कदाचित आमच्यासारख्या व्यावसायिकांचं नुकसान होत असेल, पण त्याची आम्हाला काळजी नसते, कारण जो माणूस राज्य आणि राष्ट्र घडवतो तो जगणं, तो मोठा होणं जास्त महत्त्वाचं असतं. थोडक्यात काय, तर मनोहर जोशी, त्यानंतर छगन भुजबळ आणि आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस. अगदी म्हणजे प्रकार वेगवेगळे असतील, परंतु त्यातून निघणारे अर्थ समसमान आहेत आणि त्याचीच नेमकी काळजी या दिवसात मला लागून राहिलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे तिरळ्या डोळ्यांची तरुणी. तुम्हाला आठवत असेल की कॉलेजमध्ये असताना एखादी तुमच्या कॉलेजातली तरुणी जर तिरळी असेल तर ती नेमकी कोणाकडे प्रेमानं बघते लक्षात येत नाही. प्रत्येक तरुणाला वाटते की ती फक्त आपल्याकडे बघते आहे, आपल्यावरच फिदा आहे. फडणवीसांच्या बाबतीत नेमकं महायुतीमध्ये किंवा आपल्या या राज्यामध्ये किंबहुना राजकीय क्षेत्रात साऱ्यांना तेच वाटतं की देवेंद्र फडणवीस हे आपलेच आहे आणि तेथेच नेमके त्यांच्या पक्षातल्या अनेक नेत्यांची फसगत होते. एक लक्षात घ्या, जेव्हा मोदी गुजरातमधून दिल्लीत गेले तेव्हा त्यांनी स्वतःचा हनुमान बरोबर नेला. फडणवीसांनी कुठलाही हनुमान तयार केला नाही, म्हणूनच या ठिकाणी फडणवीसांनी जो पसारा मांडून ठेवला आहे तो त्यांच्या पाठीमागे ते जर उद्या दिल्लीत निघून गेले तर सारं काही अडचणीचं होणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राला 10 वर्ष मागे यावं लागणार आहे. ते घडता कामा नये. म्हणून उत्साहाच्या भरात कोणत्याही फडणवीस प्रेमीनं यापुढे त्या जाहिरातींसारखी चूक करता कामा नये. आता एक अत्यंत महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा सांगतो मित्रांनो, की देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की जेव्हा मराठा आरक्षण आंदोलन घडलं तेव्हा केवळ शरद पवारांसारख्या विरोधकांचा त्यात हात नव्हता, तर दिल्लीतल्या एका बड्या नेत्याचा त्यात हात होता हे मला माहिती आहे. आणि दिल्लीतल्या त्या बड्या नेत्यानं महायुतीच्या राज्यातल्या एका नेत्याला सहकार्य केल्यामुळे फडणवीस यावेळच्या मोर्चाच्या दरम्यान फार चिंतेत होते, काळजीत होते. त्यांना क्षणभर वेगळीच भीती वाटली होती, पण त्यांचं नशीब बलवत्तर आणि त्यांचं कर्तृत्व महान, याही संकटातून ते सही सलामत बाहेर पडले. थोडक्यात काय, तर पावलोपावली फडणवीसांच्या बाबतीमध्ये राजकीय शत्रू तोंडाचा आ वाचून आहेत. फडणवीस किंवा त्यांच्या अतिउत्साही मित्रांनी दरवेळी कुठलंही पाऊल उचलताना, निर्णय घेताना काळजी घेणं फार गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.